नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक 84 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर कापूस लोकल, आवक 3500 क्विंटलची, कमीत कमी दर 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 7350 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर वर्धा जिल्हा कापूस लोकल, आवक 1155 क्विंटलची, कमीत कमी दर 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7740 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पांढरकवडा कापूस AKH4 मध्यम स्टेपल, आवक 246 क्विंटलची, कमीत कमी दर 6620 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 757 क्विंटलची, कमीत कमी दर 6950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 732 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7450 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7690 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7980 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला पुरगाव मंजू कापूस लोकल, आवक 102 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7840 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8180 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल, आवक 330 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7680 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 2600 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7950 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक 1477 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक 1075 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मांडळ कापूस लोकल, आवक 195 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती यावल कापूस मध्यम स्टेपल, आवक 574 क्विंटलची, कमीत कमी दर 6350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6760 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7180 रुपये क्विंटल. हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल, आवक 31 क्विंटलची, कमीत कमी दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7600 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल, आवक 2200 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7820 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक. पुढील बाजार समिती फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल, आवक 206 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7400 रुपये क्विंटल. तरी होते 16 मार्च 2024 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.